मराठा लाईट इन्फंट्री ही देशाचा आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीची जपणूक करून देशात आणि देशाबाहेर मोठा पराक्रम गाजवत असल्याचा अभिमान आहे, असं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलं. तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर केला, त्या प्रित्यर्थ मराठा लाईट इन्फंट्रीद्वारे चार फेब्रुवारी हा दिवस मराठा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त कर्नाटकातल्या बेळगाव इथं आयोजित मराठा लाईट इन्फंट्रीच्या दोनशे छप्पन्न वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मोजक्या सैनिकांसह प्रकाशाच्या वेगानं चपळता दाखवून अतुलनीय पराक्रम करत देशाच्या संरक्षणात महत्त्वाची भूमिका मराठा लाईट इन्फंट्रीनं बजावल्याचे गौरवोद्गार शेलार यांनी काढले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त एका विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच तानाजी मालुसरे यांनी पराक्रम करून कोंढाणा किल्ला ताब्यात घेतल्याच्या घटनेचं स्मरण म्हणून नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावरील विशेष टपाल तिकिटाचंही प्रकाशन यावेळी करण्यात आलं.